शेतकरी बांधवांनो, आता बरेचसे शेतकरी ऊसाला जे आहे ते बाळबांधणी झालेली आहे. आता मोठी बांधणी जी आहे ते करण्याच्या अनुषंगाने आपले प्लॉट जे आहे ते तयार झालेले आहेत. म्हणजे काही ठिकाणी 2.5, 3, 3.5 महिन्याचे प्लॉट आहेत. तर इथे एक भातलावंडे साहेबांनी एक नवीन प्रयोग केलेला आहे. तो काय प्रयोग केला आणि त्याचे काय फायदे आहेत त्या संदर्भात आपण जे आहे ते चर्चा करणार आहेत. तर साहेब, आता हे जे आपण या ऊस पिकाला पाणी देतोय तर ते रेन पाईपाचं आहे.
हां, रेन पाईपाने देतो.
तर हा जो रेन पाईप आहे तो किती म्हणजे व्यासाचा आहे?
हं. हा हा 1.25 इंची रेन पाईप आहे आणि असे 10 रेन पाईप टाकलेत मी.
हो, बर,
एक आड एक सरीत टाकलेले आहेत आणि याला 7.5च्या मोटरचं पाणी आहे.
होय, बर,
हे 3 तास ठेवलं तर जवळजवळ एक 7 ते 8 इंच ओल जाते, खाली खाली जाते.
हो, पाणी खाली जाते, बरोबर आहे.
हां,
तर आता शेतकरी बांधवांनो, जसं साहेबांनी सांगितलं तसं आता बघा, हे पूर्णपणे जर आपण व्यवस्थित जर इथं पाहिलं तर फॉगर्स जे म्हणतो आपण आपल्या शेड नेटमध्ये असतात किंवा पॉली हाऊसमध्ये असतात, तर त्या टाईप जे आहे ते इथं ह्या पूर्ण ऊसाला जे आहे ते त्या पद्धतीनं पाणी भेटत आहे ह्या रेन पाईपाच्या सहाय्यानं. दुसरा विषय, पाणी एकदम लहान धार असल्या कारणानं इथं जर पाहिलं तर आता ह्यांनी इकडच्या पण प्लॉटमध्ये ते यापूर्वी दिलेलं आहे. तर काय तुमचे काय निरीक्षण आहे, हे पाणी असं पडल्यामुळं?
माती भुसभुशीत राहते आणि दुसरी गोष्ट, जे पूर्ण सरी ओली झाली त्याच्यानंतर ड्रीपच्या पाण्याने ती ओल कंटिन्यू होते.
हो हो, बरोबर आहे,
दुसरी गोष्ट, पाणी कमी लागतं, जे पाणी कमी लागतं.
अत्यंत पाणी कमी लागतं, बरोबर आहे,
जे 7.5च्या मोटर आपण पाटाने जर पाणी द्यायचं म्हटलं तर जेवढ्या सऱ्या भिजायला लागल्या त्याच्यातले निम्म्या पण होत नाहीत.
हो,
मग त्याच्यापेक्षा आपलं रेन पाईप लावलं तर लवकर भिजून होतं पाणी, त्याच्यापेक्षा रेन पाईप
बरोबर आहे. हा, म्हणजे मोकाट पद्धतीने जे पाणी द्यायचंय त्याच्यापेक्षा पाण्याचा कार्यक्षम असा वापर ह्या रेन पाईपाच्या साहाय्याने होत आहे.
वर रेन पाईपने होतो. हो हो,
आणि त्याचे फायदे जे आहेत म्हणजे आपण पुढं जी काही माती, हा म्हणजे पुढं आपल्याला इथं जी काही आता तुम्ही माती लावणार आहात तर माती भुसभुशीत रान झाल्यामुळं आज आम्ही चेअरमन साहेबांच्या शेतामध्ये गेलो तर पूर्ण प्लॉट असा टणक झालेला आहे, नाही का, तर तो इथं दिसत नाहीये.
माती पूर्ण भुसभुशीत राहते, जेणेकरून परत हां नाही नाही हीच होत नाही, माती पूर्ण भुसभुशीत राहते आणि माती भरपूर लागते परत रिवर्स फॉरवर्ड.
हा हा हा, चांगली माती लागते, आतमध्ये भांग पडत नाही रिव्हर्स फॉरवर्ड रोटर च्या साहाय्याने आपण लावत असताना, तो एक विषय. आणि ह्याच्यात आणखीन एक आहे, हे पाणी असं वर जाऊन पानांवर पडत आहे, तर हवेतलं जे काही नत्र आहे तर ते ऑटोमॅटिक ह्या पिकाला जे आहे ते मिळून जातं.
नायट्रोजन आहे ते त्याच्यात
त्याच्यामुळं नायट्रोजनची जी काही सगळ्यात जास्त जी काही आवश्यकता असते, म्हणजे आपण पाहायला गेलं तर पूर्व हंगामी ऊसाचा जो काही रिकमेंडेड डोस जो आहे तो 340, 170, 170 जे काही म्हणतो आपण, तर म्हणजे तुमच्या पी आणि के पेक्षा दुप्पट असा जो आहे तो हा आहे नत्र. तर ते नत्र आपण युरियाच्याही माध्यमातून किती दिलं तरी ते तेवढं अपेक्षित भेटत नाही, मात्र ह्या पद्धतीनं पाणी दिल्यामुळं निश्चित नत्र सुद्धा इथं जे आहे ते ह्या पिकाला भेटतं. त्याच्यामुळं ग्रीनरी जी काही आपल्याला इथं दिसते त्याचं प्रमुख कारण हे आहे. आणि वेळेची पण बचत आहे आणि पाण्याची बचत, बरोबर.
वेळेची बचत होते, पाण्याची बचत होते.
दुसरा विषय, बरेचसे शेतकरी म्हणतात की असं पाणी वरून पडून पोंग्यामध्ये गेल्याच्या नंतर जे काही नुकसान होतं, तर अजिबात शेतकरी बांधव असं कुठंही होत नाही. कारण की पोंगे मारतात हे कशामुळं मारतात, तर पोंगे मर हे फक्त खोडकीड, म्हणजे मग ते लवकर येणारी खोडकीड असेल किंवा आता आपल्या इकडं मेजर जो काही इश्यू दिसतोय तो म्हणजे पॉलिफॅगस पेस्ट, गहू पिकामध्ये येणारी जी काही पिंक स्टेम बोरर आहे, गुलाबी रंगाची आळी आहे, तर त्याच्यामुळं पोंगेमर होईल. ह्या पद्धतीमुळं अजिबात पोंगेमर होत नाही. हा सुद्धा जो आहे तो विषय सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि ज्यांना ज्यांना शक्य आहे, जसं साहेबांनी आता सांगितलं त्या पद्धतीनं रेन पाईपाचा जो आहे तो वापर तुम्ही करा. मी जवळून दाखवेन कशा पद्धतीने ह्यांनी जे आहे ते हे सेटअप केलेलं आहे. जर आपण पाहिलं तर इथं ह्या आपल्या जे काही आपण ह्याचे स्प्रिंकलरचे पाईप वापरतो तर त्यालाच हे जुगाड केलेलं आहे. अशा पद्धतीनं तोटी बसवलेली आहे आणि त्या तोटीला पुढं जे आहे तो हा रेन पाईप जो आहे तो वापरला आहे. म्हणजे ह्याची शिफ्टिंग करायची, म्हणजे हा पाईप पुढं ज्यावेळेस आपण टाकणार आहे त्यावेळेस इथलं जे आहे ते हे तोंड बंद राहील आणि पुढच्या ह्याच्यामध्ये जे आहे ते आपण ह्याचं नियोजन करू शकतो. आणि अशा पद्धतीने जे आहे ते आपण पाणी जे आहे ते आपल्या ऊस पिकाला देऊन पाण्याची बचत प्लस पुढं जी काही मोठी बांधणी करणार आहे त्याच्यासाठी जमीन आपण भुसभुशीत जी आहे ती या माध्यमातून करू शकतो.